करायचं काय?
आशिष चव्हाणच्या नावानं. अरे एवढी माणसं कशाला? कुरुंदवाडकरांना हरामखोर म्हणणाऱ्या नालायक गद्दार आशिष चव्हाणचा, कॅबिन मध्ये पूजा करणाऱ्या नालायक मुख्याधिकाऱ्यांचा, आशिष चव्हाणच्या नावानं.
मुख्याधिकाऱ्याचं पाकिट खाणाऱ्या नालायक गद्दारांचा, मुख्याधिकाऱ्यांचं महिन्याला जेवण जेवणाऱ्या नालायक लोकांचा, मुख्याधिकाऱ्याला महिन्याला पाकिट करणाऱ्या नालायक गद्दारांचा.
मुख्याधिकाऱ्यांनी जे केलेले आहे कार्यक्रम, आमच्या कुरुंदवाड जनतेबद्दल जे वक्तव्य वापरलेलं आहे आणि ते पूजा कोण त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा आमच्या आई बहिणीबद्दल जे शब्द वापरलेले आहे, पण त्यांना एकच मी शब्द बोलतो की आमच्या जे महिला भगिनी आई बहिणी आहेत त्यांनी आता सध्या हिने तयारीत होत्या, त्यांना आम्ही सांगितलं आहे की ती इथं हजर नाही आहे, की त्यांची तयारी काय आहे आम्ही दाखवलो असतो. परंतु आता एक शब्दात बोलतो, जे शोनं नाव घेतलेलं आहे उमेश माळगे, एजाज खान पठाण, सुनील कुरुंदवाडे, बाबासाहेब यांची, ह्यांच्याबद्दल जी काही कारवाई जर केला किंवा त्यांच्या केसाला बी धक्का झाला तर आधार कार्डामधून त्याचं शिवचं नाव कमी होईल हे लक्षात ठेवावं त्यानं. कुरुंदवाड जनता त्याला नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं निलंबित व्हायलाच पाहिजे आणि दोघांचं निलंबित करायला पाहिजे. जर ते निलंबित केले नाही आणि प्रशासनाने त्याच्यावर कारवाई नाही केली तर कुरुंदवाडाकडून आम्ही सर्वजण आत्मदहनाचा इशारा देतो. आणि इथे जमलेल्या सर्व कुरुंदवाडच्या ज्येष्ठ कनिष्ठ युवा वर्ग जेवढेही नेते आहेत, पदाधिकारी आहेत, या सर्व पक्षांचा आणि कुरुंदवाडच्या सगळी स्वाभिमानी जनता, जे काही जे पत्रकार बंधू असतील किंवा नेते मंडळी असतील, व्यापारी असतील किंवा भाजीपाला विकणारे असतील, सर्व जणांचा मी इथं येऊन या कुरुंदवाडाच्या गावासाठी इथं सहकार्य केल्याबद्दल सर्व
आशिष चव्हाणचा निषेध करण्यासाठी त्यांची प्रतिकात्मक पुतळा करून त्यांना धन देण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी सर्व पक्षीय कुरुंदवाड शहरातील नागरिक आज या ठिकाणी जमलेले आहेत. ह्या आशिष चव्हाणची कारनामे तुम्हा आम्हा सर्वांना या क्लिपच्या माध्यमातून समजलेले आहेत. हा आशिष चव्हाण कुरुंदवाड शहरामध्ये दंगल घडवण्याच्या भानगडीत पडलेला आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तो दंगल घडवून जाण्याच्या आधी त्याला तुम्ही अटक करावी. अटक एवढ्यासाठी आहे, अटक आम्ही काल तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाच्या माध्यमातून ह्या आशिष चव्हाणला तुम्ही अटक करणं फार गरजेचं आहे. आमचं गाव शांततामय आहे, हिंदू मुस्लिम जाती सलोखा राखणार आहे. प्रत्येक सण हिंदू मुस्लिम समाज मिळून सण साजरे करतात, पण ह्या नालायक मुख्याधिकाऱ्यानं इथं ठिणगी पाडून गेलेला आहे, म्हणून त्याला तुम्ही अटक करण्याची गरज आहे. कारण त्याचं असं आहे, त्या ठेकेदाराला माझ्या वर्क ऑर्डर धडाधड देऊन बिल काढून घेतो आणि ठेकेदार आणि गाववाले यांच्यात भांडण लागू द्यात, अशी जी प्रवृत्ती या शिवची या ठिकाणी झालेली आहे. एवढाच धागा दोरा पकडून तुम्ही त्याला अटक करणं गरजेचं आहे. त्याची सक्तीची रजेवर पाठवण्याची आवश्यकता नाही. शासनाला माझी विनंती आहे, शासनाचे जे जे मंत्री आहेत, शासनामधले जे जे खासदार आमदार आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे, गावामध्ये काय चाललंय अजून देखील कोण येऊन कुठला लोकप्रतिनिधी या ठिकाणी कोणाची गावकऱ्यांची चौकशी केलेली नाही. महापुराचा तडाखा तर बसलेलाच आहे. महापुराचं देणगी, महापुराचा मदत ही बाजूला अजून आम्ही ठेवलेला आहे, त्याचे देखील आंदोलन आम्ही आज या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर त्या नालायक मॅड हम, त्याला म्हणणार नाही मी मॅडम, ती मॅड आणि हम आहे, आणि ती बोडकी आमचे आई वडील विकले जातात म्हणून सांगते. तिचे आई वडील कुणाखाली गेले असतील हे तिने येऊन इथं सांगावं. कोण विकले आई वडील आमचे? गावकऱ्यांना विचारणार जर सांगतील आणि ती जर समोर दिसली, आमची महिला आघाडी या ठिकाणी नाही, त्याच्या झिपऱ्या बाजून इथनं लावून दिले असते आमची महिला आघाडी, आम्ही ते करणार नाही. त्या कुरुंदवाड शहरातील महिलांचा आदर राखून मी त्या बुडकीला बोलतो, तुझ्या बरोबर जर त्याला संबंध जर अनैतिक संबंध असतील तर ते गाव सोडून तुझं काय असतील ते संबंध तू ठेव, त्या ठिकाणी नाही चालणार. पवित्र नगरपालिका ठिकाणी ते चालणार नाही. कारण तुला त्यानं सांगितलंय, आम्हाला एक असा शब्द ऐकायला आला की उजू 1-2 लाख रुपये आपणाला काढता येतील काय, फंडातलं काढता येतील काय, एखादं बनावट काम का दाखवून काढता येतील काय, अशी याची प्रवृत्ती. म्हणजे यापूर्वी ही क्लिप येण्याच्या पूर्वी त्यानं किती पैसे खाल्ले असतील या नगरपालिकेचे, हे त्यानं याचा अंतर्गत खात्याने चौकशी होऊन त्याच्यावर शासनानं त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या शिवनं बऱ्याच वेळा आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न कायम केलेला आहे. त्या कर्मचाऱ्यांना पण सांगतो मी, त्याचा जर ऐकून जर काय प्रयत्न केला आमच्यावर कारवाई करण्याचा तर तुमची देखील धडगत नाही. या नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना मी या ठिकाणी उद्देशून सांगतो, कारण ते जे 1 2 4 चमचे आहेत, राजावळे म्हणतात बिन दांड्याची चमचे, हो हे बिन दांड्याची चमचे, पण तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्ही सर्वांनी तुम्ही गावात राहणार आहात, तो अधिकारी 3 वर्षे जाऊन 3 वर्षे नोकरी करून जाईल, पण तुमची आमची गाठ आयुष्यभर राहणार आहे, हे तुम्ही समजून घेणे फार गरजेचं आहे. आणि एक सांगायची गोष्ट, बाबासाहेब सावकाळे, उमेश माळगे, सुनील कुरुंदवाडे, इजाज खान पठाण यांना देखील त्याने धमकी दिलेली आहे फोनवर आणि क्लिपमध्ये देखील त्याचं संभाषण आहे. 4 माणसं लावून द्यायची, घराचा पत्ता तो कोण, प्रसाद माने इचलकरंजीचा, त्या प्रसाद मान्याला पण मी सांगतो, इचलकरंजीत येऊन तुझं कलम केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. इचलकरंजीतील वेश तुला वडलू देणार नाही. आणि वासू साहेब, वासू साहेब तुम्ही जर ऐकत असला, वाचा तू जर ऐकत असलास तर ऐक नीट, त्या गद्दार शिवाचा जर ऐकून गावकऱ्यांना जर त्रास देत असतील तर तुझी देखील गय केली जाणार नाही. भलं मग आमच्यावर अट्रॉसिटी दाखल होते, मला देखील अट्रॉसिटी दाखल करता येते, मला देखील तो कायद्याचा अभ्यास आहे आणि मला देखील तो अधिकार आहे. तो अधिकार काय आहे तो मी नंतर सांगेन. आणि किती पैसे खाल्ला, किती लुटला, काय केला हे सर्व खाते त्याची चौकशी होऊन त्याला सस्पेंड करणं फार गरजेचं आहे. सक्तीची रजा आम्हाला नको आहे. आणि एक परत वेळा त्याला सांगितला की ते घराची पत्त ते प्रसाद देतोय, वासूला संकट घेऊन जायचं आणि घरातनं ठोकून काढायचं आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल करायचं. एवढी नामर्द बोलायची कुरुंदवाड शहराची जनता नाही आहे. कुरुंदवाड शहराची जनता हे असली 5-7 पूर बघितल्यात. या पुराच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, पंचगंगेच्या नदीत तुम्हाला बुडवल्याशिवाय ही जनता आमची गप्प बसणार नाही, एवढं तुम्ही ध्यानात ठेवावं.
कालचा पहिला दिवस सुद्धा मोर्चाचा आंदोलनाचा, आता दुसरा दिवस चालू आहे. त्या मोर्चाच्या जे नेतृत्व करतायत ते सर्व पक्षीय आमचे जिल्हा प्रमुख वैभवजी उगळे, भाजपचे शहर प्रमुख राजू फल्ले, आमचे ज्येष्ठ असे माजी उपनगराध्यक्षांनी तालुक्याचे उपतालुका प्रमुख दयानंदजी मानवेकर, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तानाजी मामा आलाशे, आमचे काँग्रेसचे राष्ट्रीय काँग्रेसचे उपाध्यक्ष आमचे सफराज जमादार साहेब, शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष किरण गावडे, आमचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष बबलूजी पवार, आपले राष्ट्रीय दोन शक्तीचे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, बाबासाहेब सोबत शहर प्रमुख शाहीर रावळे, रामभाऊ माळी, पिंटू, सर्व पक्षाचे सर्व नेते, कारण सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे एवढी सगळी मोठी आपण माणसं. या कुरुंदवाड नगरीचा इतिहास मोठा असल्यामुळं जे अधिकारी येतात त्या अधिकाऱ्यांची हिंमत का वाढते त्याचं एकमेव कारण बिनदांड्याचे चमचे काही गावात आहेत, बिनदांड्याचे चमचे गावात आहेत आणि ते बिनदांड्याचे चमचे गावात असल्यामुळं असल्या या हरामखोरासनी सहकार्य करतात आणि मग ही मस्तीला येतात असले अधिकारी. त्या अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे, आपण 3 वर्ष पावणे कलाकार म्हणून येत आहे आणि 3 वर्षानंतर जात आहे, गावात आम्हीच असतोय आणि गावचं हित, गावचं जोपासणं, गावचं चांगलं दुःख सुख हे आम्हीच बघत असतोय, आमचे गावकरीच बघत असतात. तुम्ही पावणे कलाकार म्हणून येत आहे, त्यामुळे तुम्ही भान ठेवलं पाहिजे होतं. काय बोलालोय काय नाही काय बोलायचं त्याचं भान राखणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलं नाही. मला असं समजलं की काही लोकांना महिन्याला पाकिट, काही लोकांना महिन्याला जेवण, ही हिची प्रवृत्ती. कारण माझ्या विरोधात कुणी आवाज उठवायचं नाही, माझ्या विरोधात कुणी काय बोलायचं नाही. पण हे कुरुंदवाड गाव असं आहे की तुम्हाला पुरून उरल असं एक गाव आहे. गुन्हा दाखल केला नाही तर साहेब आम्ही 4 दिवसात पोलीस स्टेशनवरती केला, मी मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही. पोलीस स्टेशनने दखल घ्यावी महाजन साहेब, बरोबर आहे का हो? सगळ्यांना मान्य आहे का? जर 4 दिवसात तुम्ही वरिष्ठांना तसं कळवा, वरिष्ठांना तुम्ही तसं सांगा. जर वरिष्ठांनी तुम्ही सांगा की जर तुम्ही 4 दिवसात त्या मुख्याधिकाऱ्यावर जर तुम्ही गुन्हा दाखल केला नाही पोलीस स्टेशननं, तर आम्ही 4 दिवसानंतर वाट बघून 5व्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनवर 100% कुरुंदवाड शहराच्या वतीने मोर्चा आणणार आहे. त्याची दखल बी फडणवीसांनी घ्यायची. त्याच्यानंतर जर तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर गावाच्या वतीनं आता ठरलेलं आहे, बेमुदत कुरुंदवाड गाव बंद करणार आहे. गाव आमचं काही शेंड नाही, हे त्या अधिकाऱ्यांनी ओळखून घ्यावं. आणि त्यांना ठेसून सांगतो, तुमची जर हिंमत असेल तुमची हिंमत जर असेल तर तुम्ही गावात येऊन दाखवावं, पाय ठेवून दाखवावं. जर नाही पाय काढलं नसला तर आम्ही सांगणार नाही. गावची अवलाद आमच्या कुरुंदवाडची काय लोक आहेत ते सांगण्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. कारण ह्या गावचा इतिहास आहे. या गावच्या इतिहासामध्ये घटारीत अधिकाऱ्यांना तुडून मारल्यात, घटारीत, आणि चांगल्या अधिकाऱ्याला डोक्यावर घेऊन नाचल्यात. टॉलीबर हार होते, कारण त्यांचं कौतुक देखील झालेलं आहे. आणि तसा अधिकारी असला तर घटारीत देखील तुडून मारल्यात. काल तीच परिस्थिती झाली असती, पण तो काल त्याचं नशीब तो अधिकारी वाचलाय. त्या चव्हाणचं नशीब तो अधिकारी वाचलाय, तर काल तुडून मारले असते, काय लक्षात ठेवा. त्यामुळे मी काही जास्त न वेळ घेता जे बोलणार आहेत का एक आणि एक तुम्हाला विनंती करून सांगतो, उद्याला जिल्हाधिकाऱ्यांना उद्याला बरोबर सकाळी 9 वाजता या चौकामध्ये, मारुती चौकामध्ये नगरपालिकेच्या पुढे यायचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची आपली गाडी आणि आपली माणसं घेऊन येण्याची आहेत. आणि इथून बरोबर 9 वाजता आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला जायचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे की बाबा आम्हाला सक्तीच्या रजेवर नको, आम्हाला सक्तीच्या रजेवर नको, त्याचं कायम निलंबन व्हायला पाहिजे, कायमचं निलंबन व्हायला पाहिजे. का निलंबन व्हायला पाहिजे? 2 लाखाची चर्चा त्याच्यात आहे. उघड उघड 2 लाख 2.5 लाख रुपये आता माननीय साहेबांनी म्हटले, उघड उघड त्याच्यात म्हटलेलं आहे की 2-2.5 लाख रुपये आपण कुठल्या कामातनं काढता येतात काय बघूया. आणि ते 2.5 लाख कुठं द्यायचं आहे त्यांचं बी नाव घेतलेलं आहे. जिल्ह्याचा मोठा पदाधिकारी आहे त्याला द्यायचं आहे असं बी त्यांनी म्हटलेलं आहे. परत अनेक असं म्हटलेलं आहे की कोण तो सोट्या गोट्या का बोट्या काय माहित नाही, 5 लाख रुपये त्याचा वस्ताद कोण आहे ते बी माहित नाही, ते सगळ्या गावाला माहित आहे वस्ताद त्याचा कोण आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काय तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे माहित आहे.
कॉन्ट्रॅक्टरांची चौकशी व्हायलाच पाहिजे.
तर त्यानं काय म्हटलंय की त्याच्याकडनं 5 लाख रुपये घ्यायचे, तो मला सोमवार देतो म्हटला, आज 4 सोमवार झाले तर देत नाही, ते बी म्हटलेलं आहे त्याच्यात. म्हणजे बऱ्याचशाच अशा गोष्टी त्याच्यात आहेत. त्यामुळं ह्या गोष्टीचा फक्त सक्तीच्या रजेवर पाठवून चालणार नाही, तर ह्याला कायमस्वरूपी दोघांना पण, पूजा पाटील आणि आशिष चव्हाण या दोघांना पण कायमचा निलंबित करायला पाहिजे शासनानं. जोपर्यंत हा कायमचा निलंबित होत नाही आणि पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई करत नाही, दोघांच्यावर पण गुन्हा दाखल करत नाही, तोपर्यंत कुरुंदवाड जनता थांबणार नाही.
काय भ्रष्टाचार करत असताना आम्ही त्याला माहिती अधिकार लावला, निवेदन दिलं. निवेदन लावलं की म्हणतोय की आम्हाला त्रास देतात, खंडणी मागतात. अरे तुझ्या चापीन मिंदाय काय, कुठल्या कुणाचा एका कर्मचाऱ्याचा चापीन मिंदाय काय? अरे तुम्हाला आम्ही 5 वर्ष मी ह्या नगरपालिकेत लक्ष घातलंय, कवा चापीन मिंदाय काय कुठल्या पण कर्मचारी सांगायचं. आणि म्हणताय की आमच्या दोन पत्रकारांना, मला आणि आमच्या बाबांना म्हणताय की अरे हे आई बाप विकणार आहेत. अरे आई बाप तू विकालायस, तुला पगार आहे आणि तू भ्रष्टाचार करायलायस. अरे पाण्याच्या स्कीम 77 लाखाची स्कीम होती, 30 लाखात केलायस, म्हणजे 50 लाखात ढपला पाडलायस. 2 कोटीची स्कीम आहे ते हिजे पाणी हिजे काय म्हणतात की घनकचरा आरोग्य विभागाची. अरे त्यात महिन्याला 8-8, 10-10 लाख रुपये खातासा. अरे गरिबांचा पगार खातासा. अरे 7 आणि 8 लाख आमच्या कर्मचाऱ्यांना पैसे देताय आणि 18,000 पगार द्यायचा असताना 7 आणि 8 हजार लाख पगार देताच. अरे कुठे फेटणार? आणि आम्हाला म्हणतो आई बाप विकणार आहे. अरे आम्ही आई बाप विकणारी अवलाद नाही, तुझी अवलाद आई बाप विकणारी आणि म्हणणारीची अवलाद आहे आई बाप विकणारी. अरे आत काय करतोस तू, आत काय करतोय? ह्य 2:30ला सकाळी 11 ते 2 नगरपालिका असते, 2ला बंद केला की 5ला येतोय आणि लॉजिंग बोर्डिंग आज चालू असते. हे जाहीरपणे मी सांगतो. आता तिची फाईल सगळे ब्युरोला गेलेले आहे आणि तुला आम्ही सोडणार नाही. तुझ्यावर कारवाई होऊ दे अगर न होऊ दे, तुझी चौकशी आणि तुझा भ्रष्टाचार उघड झालेला आहे. त्या कुंभार गल्लीतली जागा 4 एकर जागा 1.5 एकर वरच्यावर हडप करायचं हे एक प्लॅन केलाय. तुझा उघड भ्रष्टाचार झाला, आम्हाला द्यायची पण गरज नाही. आता रात्री तुझी फाईल गेली तिथं. ही सगळे काम करणारे कार्यकर्ते आहेत, ही ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत, ही भिणारी अवलाद नाही आहे, कोणाचीच कार्यकर्ते आहे. हे कुरुंदवाड शहर आहे, कुरुंदवाड जनता आहे, कुरुंदवाड जनतेत असलं काही चालणार नाही. जनता जवास तवा धसका देते आणि त्या कोण अधिकारी आहे ते बघत नाही. आणि कुठला तुझा काय वशील आहे तुझ्या घालून घ्यायचा, आम्हाला काय करायचं आहे. मात्र ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. फडणवीस साहेबांना पण विनंती करतो, सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
आणि ते ऍडमिनवर त्याच्या ग्रुपमध्ये पडले त्यावर केस घालणार म्हटलंय.
हा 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 आणि मी पण सोडणार नाही. आमच्या पत्रकार बंधूंना आम्हाला ते म्हटलेलं आहे, माझी वैयक्तिक केस होणार आहे त्याच्यावर, मी सोडणार नाही. माझा पण केंद्रीय मंत्री आहे, 5 खासदाराचा केंद्रीय मंत्री आहे, माझं पण मोदीजवळ आहे सगळं सिस्टीम. त्यामुळे मला ब्युरो काय मला माहित नाही, मी सगळं त्याच्यात केल्याशिवाय राहणार नाही. जगाचं मला माहित नाही, कारण मी त्याचा प्रश्न कडे लावल्याशिवाय सोडणार नाही आणि यांना सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाही. अरे आम्ही काय आई बाप विकणारी माणसं नाही. आणि तू काय भ्रष्टाचार केलास, कशाला भ्रष्टाचार, माझ्याकडे सगळे लेखी आहेत, सगळे प्रूफ आहेत. तुझं नगरपालिकेत तू कामाला नसशील एवढं माझ्याकडे प्रूफ आहेत. हा
ठीक आहे, यानंतर सरपंच जमा झाला म्हणतील, आभार मानतील, सरपंच जमा झाला आभार मानतील.
हा आणि या या एवढं बोलून सांगता. आणि WhatsApp आणि तुझ्या क्लिपा, ह्या क्लिपा तुझ्या मुंबई पतूर गेलेल्या आहेत, तुझ्या क्लिपा ब्युरो पटोर गेलेल्या आहेत, तुझ्या क्लिपा CID पतूर गेलेल्या आहेत, तुझ्या क्लिपा DM office पतूर गेलेल्या आहेत. आणि उद्या, आज रविवार आहे, काल शनिवार होता, उद्या तुझा स्पेशल अहवाल जाणार आहे. तू काय काळजीच करू नका.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.